आरोप निलंबित पीएसआय रणजित कासलेनं केलेला आहे. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचे आदेश दिल्याचे पुरावे असल्याचंही त्यांनी म्हटलंय. विनायक मेटेंचा वारसा चालवण्याचा निर्धार डॉक्टर ज्योती मेटे यांनी केला आहे. पराभवानं शिवसंग्राम खचणार नाही असं ते म्हणाले. शिवसंग्राम भवनामध्ये त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढण्याचं आवाहन केलं. छत्रपती संभाजीनगर शहरातील पाणी प्रश्नावरून शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. आजपासून लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आंदोलनाच्या सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जाणाऱ्या सर्व प्रमुख रस्त्यांवरती तोरण बांधत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. नांदेडमध्ये एका शेतकऱ्याच्या केळी बागेचं अज्ञातांनी नुकसान केलं. यामध्ये केळीच्या बागेतील 200 ते 250 केळीची झाडं कापली आहे. या प्रकारामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं. अज्ञातांनी केळीसोबत केळीतील पाईपचं देखील नुकसान केलं. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धाराशिवमध्ये येडेश्वरी देवीच्या पालखीची महापूजा याशिवाय महाआरती करण्यात आली. यानंतर घुगरी महाप्रसादाच्या वाटपानं चैत्र पौर्णिमा यात्रा महोत्सवाची सांगता झाली. पाचव्या दिवशी घुगरीचा महाप्रसाद वाटपाचं आयोजन झालं. पुजारी, मानकरी, ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या हस्ते घुगरी प्रसाद वाटप करण्यात आलं आणि यात्रेची सांगता झाली.